ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. परमपूजनीय रामकृष्ण क्षीरसागर महाराज म्हणजेच परमपूजनीय रामकृष्ण सरस्वती महाराज ज्यांचं अहमदनगरमध्ये वास्तव्य होतं, त्यांच्याबद्दल म्हणजेच भक्तजनांना त्यांच्या कृपेचे जे अनुभव आलेत त्याविषयी मी काही साधे व्हिडिओ आपणापुढे सादर करत आहे आणि आज माझा एकशे पाच क्रमांकाचा व्हिडिओ मी आपल्याला सादर करणार आहे. हा व्हिडिओ गुरुदेवांचे एक नगरमधील भक्त श्रीयुत सुमेघ सप्तर्षी यांचा सत्संग प्रकाशन पुणे यांचं श्री गुरुदेवांच्या आठवणी पुष्प पंचावन्नमध्ये पान क्रमांक चौतीस ते एकोणचाळीसवर एक लेख प्रसिद्ध झाला. त्याच्या आधारे मी आपल्याशी बोलणार आहे. आणि मला सांगायला आवडेल की हा एक तरुण मुलगा आहे आणि सद्गुरूंनी देह दोन हजार नऊ साली सोडल्यानंतर देखील त्याला जे विलक्षण अनुभव आलेला आहे त्याचं मी आपल्याला मुद्दाम कथन करणार आहे. हे कशाकरता मी करतोय आता आज किंवा एक दोन ह्याच्यात व्हिडिओत अशा तरुण लोकांचेच मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि गुरुदेवांनी देह विसर्जित केलेला असला तरी शक्तिरूपाने आजही ते आपल्यामध्ये आहेत आणि त्याचा अनुभव वेळोवेळी भक्तांना आलेला आहे. मी अनेक त्याचे अनुभव आपल्याला सांगितलेलेच आहेत, पण प्रामुख्याने तरुण पिढीचा मी का उल्लेख करतो की या मंडळींनी गुरुदेवांचं सदेह दर्शन फार काळ घेतलं असेल नसेल काही सांगता येत नाही. आता मला माहीत नाही सुमेघ किती वर्षाचा आहे काय आहे, पण त्याचा जो अनुभव आहे तो त्याच्या कॉलेज जीवनातला आहे. हा सुमेघ सप्तर्षी आमच्या गुरुदेवांचे नगरमधले एक बाबा सप्तर्षी जे आमचे गुरुदेवांचे एकनिष्ठ भक्त होते त्यांचा हा नातू आहे त्यांचा हा नातू आहे. आणि बाबांनी गुरुदेवांची खूप सेवा केली. बाबा पोलीस दलात होते आणि पोलीस सेवेतील बरेच मंडळी गुरुदेवांचे भक्त होते. प्रभाकर देशपांडे वगैरे मागे बद्दल सांगितलं, त्यातच बाबा सप्तर्षी होते. आणि हे अनुभव हे सगळ्यांना येत आहेत, आलेले आहेत. सध्या मला वाटतं बाबा तर काही नाही आहेत, पण बाबांच्या नातवाचा जो अनुभव आहे तो फार महत्त्वाचा आहे. या सुमेघनी डिप्लोमा कोर्सकरता नगरच्या पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली होती. आणि पहिलं वर्ष मला वाटतं हा दोन हजार दहाच्या दरम्यान आलेला अनुभव आहे. काय तर तो पहिलं वर्ष होतं, पहिली परीक्षा झाली होती, पहिलं सत्र, आणि दुसरं सत्राची परीक्षा मला वाटतं त्यावेळेस सुरू होती. आणि त्यावेळेस तो मला वाटतं गणिताचा पेपर होता. सकाळी उठून सगळं आवरून सुमेघ आधी दत्तात्रय निवासात गेला. तिथं सद्गुरूंचं त्यांनी दर्शन घेतलं. त्याच्यानंतर अधिष्ठानाचंही जाऊन त्यांनी दर्शन घेतलं आणि गुरुदेवांना प्रार्थना केली आणि मग तो पेपर सोडवायला निघाला. आम्ही जे गुरुदेवांचे भक्त आहोत त्या भक्तांचं वैशिष्ट्य असं आहे, म्हणजे सगळ्याच भक्तांचं, की जेव्हा अशा काही कुठल्या मोठ्या ठिकाणी आपण जाणार असू, आता ही तर त्याची परीक्षा होती, पण अनेक वेळा आपल्या अशा परीक्षा नसल्या तरी जीवनात अनेक परीक्षा द्याव्या लागतात आणि प्रत्येक वेळेस परीक्षेतनं यशस्वी व्हावं याकरता आम्ही सर्व भक्तमंडळी किंवा आमच्या भक्तांची मुलं बाळं ही सद्गुरूंना नमस्कार करूनच पुढे जात असतात. आणि त्या पद्धतीने हा गेला आणि सगळं व्यवस्थित चाललं होतं. त्या क्लासमध्ये गेल्यावर देखील त्यांनी त्यांच्या गुरुदेवांचा तो त्याच्या एक खिशात फोटो असतो, ते पेपर मिळाल्यावर आधी फोटोला नमन केलं आणि मग त्यांनी पेपर सोडवायला घेतला. नेमका गणिताचा पेपर होता आणि गणिताच्या पेपरमध्ये असं असतं की थोडं कच्चं वर्किंग करावं लागतं, रफ वर्किंग करावं लागतं. आणि या परीक्षेच्या नियमात असा एक नियम आहे की तुमच्या उत्तरपत्रिका जी असते तिच्या उजव्या बाजूला तुम्ही फेअर म्हणजे सगळे प्रश्न सोडवायचे आणि डाव्या बाजूला तुम्ही रफ वर्क करायचं आणि तिथे वर्क लिहायचं रफ वर्क म्हणून, ते अलाउड आहे आणि ते करायला परवानगी होती. पण घाई गर्दीत यांनी तसं करण्याऐवजी प्रश्नपत्रिकेवरच काही रफ कॅल्क्युलेशन करायला सुरुवात केली आणि बऱ्यापैकी वेळ गेला. तीन तासाचा पेपर होता आणि पेपर सोडवायला काहीतरी पन्नास एक मिनटं कमी असताना पन्नास एक मिनटं कमी असताना त्या ठिकाणी तपासणीस मंडळी आली. सध्या काय आहे की निर्णय परीक्षा म्हटलं की त्याच्यामध्ये कॉपी होत असते आणि कॉपी पकडण्याकरता आपल्याकडे भरारी पथकं तयार केलेली आहेत. सरकारचे एक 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 कल्पना भारी असतात. म्हणजे भरारी पथकं केलेली आहेत आणि मग भरारी पथकं हे सगळीकडे जात असतात आणि त्यातलं एक पथक या सुमेघच्या क्लासमध्ये पण आलं आणि त्यांनी सगळं बघायला सुरुवात केली आणि जसं प्रश्नपत्रिकेवर काही लिहिलं आहे असं त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी प्रश्नपत्रिका आणि लिहित असलेला पेपरही जप्त करून टाकला.
याला काय हा बांबवला, काय झालं काय त्याला काही कळेना. आणि मग त्याच्या लक्षात आलं की प्रश्नपत्रिकावर काहीतरी सोडवलेलं आहे. आता काय असं वर्गामध्ये अशा प्रश्नपत्रिकेवर सोडवलं की ती प्रश्नपत्रिका एकमेकांना पास होते आणि मग त्यातनं सगळे बघून उत्तर लिहित असतात. म्हणजे तपासणी पथकाचं काही चुकलं याच्यातला भाग नव्हता, पण सुमेघने या पद्धतीने केलेला असल्यामुळे तो ह्याला आणि त्याला नवीन पेपर दिला. आता काय शंभर ऐंशी मार्काचा जो प्रश्न पेपर असेल तो तीन तासात सोडवायचा म्हटल्यावर तो शंभर मार्क, मला माहीत नाही किती मार्काचा आहे ते, आणि तो त्याला पंचेचाळीस मिनिटात सोडवायला सांगितलं म्हणजे त्यांनी पर्यायाने. मग त्यांनी सद्गुरूंचा धावा केला आणि माझ्यावर असं असं संकट आलेलं आहे, मी काही केलेलं नाही देवा, तर आपण साक्षी आहात, मी काही नाही केलं, आपल्या आपल्या खिशात माझा फोटो आहे. आणि मग त्यांनी तो धावा केला आणि जेवढं त्याला लिहिता येईल पंचेचाळीस मिनिटात तेवढं लिहून टाकलं. आणि त्याच्यानंतर मग ते परीक्षा संपली. आता याला नॉर्मली ऑफिसमध्ये या म्हणून सांगितलं होतं, मग तो ऑफिसमध्ये गेला आणि म्हणला तुमच्या ऑफिसमधल्या मंडळींनी सांगितलं की तुमच्यावर तर कॉपीची केस झालेली आहे आणि तुम्हाला आधी इथे बोलून काय उपयोग नाही, तुम्हाला जळगावला यावं लागेल, जळगावला आमची सुनावणी होईल या या तारखेला, तिथे तुम्ही या. हा हातरूनच घ्या, कारण एखाद्या मुलाला कॉपी करताना पकडलं तर त्याचं ते संपूर्ण वर्ष वाया जातं. त्याला नापास म्हणून तर डिक्लेअर करतातच, पुढच्या परीक्षेला बसण्यावर काही बंधनं येतात. शिवाय विद्यार्थ्यांत किंवा समाजात एक वेगळी प्रतिमा डागाळली जाते, तर त्यामुळे तो घाबरला होता. आणि तशा परिस्थितीत त्यांनी निवेदन केलं सद्गुरूंना आणि घरी आला. घरी सगळ्यांना सांगितलं. अर्थात हा मुलगा आपला कसा आहे हे घरच्यांना माहीत असल्यामुळे घरच्यांनी त्याला धीर दिला की काही तू काळजी करू नको, गुरुदेवांचे आशीर्वाद आहेत आपल्या पाठीशी. आणि मग त्या सुनावणीचा दिवस जवळ आला. सुनावणी करता त्यांनी जळगावला जायचं ठरवलं. तर वाटतं त्यांच्या एक मला वाटतं त्यांची मावशी, या सुमेघची मावशी औरंगाबादला राहते, त्यांनी मला वाटतं ते नाव सांगितले का ते भरणे म्हणून आहे, तर त्या मावशी तिथे राहत होत्या. आणि मग ही मंडळी आदल्या दिवशी तिथे मुक्कामाला गेले आणि तेवढंच औरंगाबादहून जळगाव थोडं जवळ पडेल आणि मग ते तिथून औरंगाबादहून दुसऱ्या दिवशी सकाळी जळगावला जायचं म्हणून ते ठरवलं. आणि मला वाटतं तो दिवस काहीतरी गुरुवारचा वगैरे काहीतरी होता, गुरुवारचा होता. आणि मावशीने त्याचा आंघोळ वगैरे झाल्यावर सहज सांगितलं, अरे सुमेघ अवतरणिका वाचून जा बरं का.
आमच्या गुरुदेवांनी अवतरणिका सर्व धर्माच्या सर्व जातीच्या स्त्री आणि पुरुषांना वाचायला सांगितली. मग त्याच्यामध्ये काही हे नाही आहे, पण ही अवतरणिका तुम्ही रोज वाचली तर गुरुचरित्र वाचल्याचं तुम्हाला पुण्य लाभेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्या अवतरणिकेत देखील सांगितले की तुम्ही गुरुचरित्र वाचल्याचं तुम्हाला फल मिळेल असं त्या अवतरणिकेत वर्णन आहे. आणि मग त्या ठिकाणी त्यांनी ते अवतरणिका त्या दिवशी त्यांनी पहिल्यांदाच वाचली, पहिल्यांदाच वाचली. आणि त्याला थोडे दहाच्या ऐवजी वीस मिनटं लागले, हा भाग वेगळा आहे. आणि मग ते सगळे गेल्यानंतर तो निघाला. त्यानंतर त्या जळगावला ते पोचले आणि जळगावला त्याची ती सुनावणी वगैरे सगळी झाली. आणि मग यांनी बाजू मांडली की मी पेपरच्या डाव्या बाजूला करायला पाहिजे होतं हे मला मान्य आहे, माझ्याकडनं चुकून ते तसं झालं आहे. प्रश्नपत्रिका हातात दिसली आणि पटापट मी सोडवायला सुरुवात केली, एवढंच माझं चुकलं आहे, ही काही कोणी दुसऱ्याची नाही. हे हस्ताक्षर तुम्ही माझं बघू शकता, हँडरायटिंग एक्सपर्ट नाही, माझंच हस्ताक्षर आहे, दुसरं कोणाचं नाही आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी ती आपली बाजू तिथं मांडली. सद्गुरूंना प्रार्थना केलेलीच होती, त्यामुळे ती ते म्हणले ठीक आहे, आम्ही तुझी आता बाजू ऐकून घेतलेली आहे, काय जे घडले ते आता घडलेलं आहे, आता तुला काय तुला मार्क पडले असतील ते आम्ही बघू आणि तो निर्णय आम्ही तुम्हाला नंतर कळवू, पोस्टाने कळवू. आणि मग हे हा सुमेघ हा नगरला आला. नगरला आल्यानंतर त्याला दर्शन वगैरे घेतलं असेल त्यांनी गुरुदेवांचं, आणि त्याला रात्री एक स्वप्न पडलं. काय स्वप्नात सद्गुरूंचं दर्शन झालं आणि सद्गुरू दत्तात्रय निवासामध्ये, दत्तात्रय निवासाच्या समोर असे शांतपणे बसलेले होते. काय आणि त्यांचं मला वाटतं त्यांचा सद्गुरू झाला तेजपुंज असा चेहरा दिसला आणि सद्गुरूंनी त्याला एक हार दिला. काय आणि म्हणले हार घाल, माझ्या गळ्यात घाल. म्हणजे त्याला सांगितलं माझ्या गळ्यात घाल हार. आणि हा म्हणला माझी अजून आंघोळ झालेली नाही आहे, मी कसं काय आपल्याला हार घालणार. आणि मग तो हार त्याच्या हातात राहिला. पण मग सद्गुरूने त्याला विचारलं, का रे ते तुझं काय ते काम होतं ते झालं का, व्यवस्थित झालं ना, काय ते तुझं काम व्यवस्थित झालं ना? आणि हे विचारलं ते लक्षात आलं की आपल्याला आपले गुरुदेव आपल्या कॉपीच्या केसबद्दल विचारत आहेत. आणि त्याच्यानंतर त्याचं स्वप्न संपलं आणि त्यांनी त्यांनी सांगितलं महाराजांना की सगळं व्यवस्थित झालं म्हणून. आणि मग तो दर्शन स्वप्नात झालंय म्हटल्यावर परत एकदा त्यांनी गुरुदेवांना नमस्कार केला आणि शुभ संकेत त्याला वाटला आणि ठीक आहे म्हणे, आता बघू काय होतंय ते. आणि त्याच्यानंतर परीक्षेचा निकाल लागला आणि परीक्षेच्या निकालात याचा निकाल आलाच नाही, याचा निकाल राखीव ठेवला होता, राखीव ठेवला होता. आणि मग त्याला प्रश्न पडला की आता हे बाकीच्या मुलांचा निकाल आला आहे, माझा राखीव ठेवला आहे, मग लोक मला काय करतील, ओरडतील का काय, म्हणजे चेष्टा वगैरे करतील का. अरे काय मुलांचं असं असतं, कॉलेजची मुलं असतात ती हुडदंग माजवण्यात पटाईत असतात आणि त्या ठिकाणी एवढा कोणी काही वि लहानच असतात ती, कॉलेजमधली मुलं काही फार मोठी नसतात आणि मग ते थोडं त्या ठिकाणी टार्गेटिंग हे होतच असतं. पण त्याचा सद्गुरूंवर विश्वास होता आणि त्यांनी सद्गुरूंना त्याही परिस्थितीत प्रार्थना केली आणि म्हटलं मी खरोखरीच कॉपी केलेली नाही आहे, तरी आपण कृपा करावं माझ्यावर. आणि आठ दहा दिवसांनी त्याचा निकाल आला आणि त्या निकालामध्ये तो शंभर मार्काचा जे पेपर होता त्याला जवळजवळ पास होण्याएवढे सगळे ते मार्क मिळाले होते. म्हणजे पंचेचाळीस मिनिटातला पेपर जवळजवळ त्याचे पाच दहा मिनटं ते इकडे तिकडे विचार करण्यातच गेले होते, पण शंभर मार्काचा सोडून त्याला जेवढे पासापुरते आवश्यक तेवढे मार्क मिळालेले होते. ही सद्गुरूंची अद्भुत कृपा आहे भक्तावर. भक्ताचा दुर्दम्य विश्वास होताच गुरु गुरुदेवांवर, पण सद्गुरूंनी नुसतीच कृपा केली नाही तर त्याला स्वप्नदर्शन देऊन त्या कृपेची जाणीव करून दिली की तुझं काम झालंय का नाही, असं त्यांनी व्यवस्थित झालंय का नाही असं विचारलं. म्हणजे व्यवस्थित झालंय हे त्यांना माहीतच होतं, पण याच्याकडनं ते काढून घेतलं. हा अनुभव याकरता मी सांगितलं की हा तरुण मुलगा आहे आणि दहा साली तो त्या डिप्लोमाच्या ह्याला होता आणि त्याचं आता वय किती असेल ते बघा. आणि अशा या तरुण मुलाला हा अनुभव आलेला आहे आणि खरोखरीच उत्तम उदाहर उदाहरण आहे. भक्तवत्सलता याच्याशिवाय याला कुठला दुसरा शब्द माझ्याकडे तरी नाही आहे. आणि या लेखामध्ये त्यांनी गुरुदेवांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी एक मौलिक मुद्दा मांडला आहे. हा तरुण मुलगा आहे, त्यांनी एक मौलिक मुद्दा असा मांडला आहे की सध्याची तरुण पिढी शाळा कॉलेजात जे सध्या शिकतायत ही पिढी एका वेगळ्या मार्गाने चाललेली आहे. बरीचशी मुलं म्हणजे लहानपणा म्हणजे कॉलेजच्या जीवनापासून त्यांना सध्या व्यसनं लागायला लागलेली आहेत.
काही लोक मद्यसेवन करतायत, काही मुलं काही मुलं सिगारेट ओढ सिगारेट ओढणं हे फार पहिल्यापासून आहे. मुलांनी सिगारेट कॉलेजमध्ये ओढणं, शाळेमध्ये ओढणं हा एक कुतूहलाचा भाग असतो. त्या व्यसनाशी त्याचा फार संबंध असतो, पण आता ते व्यसन त्याच्या पुढे गेलं आहे. त्या सिगारेटमध्ये अंमली पदार्थ टाकून ते त्याचं सेवन सध्या ही तरुण पिढी करत आहे. आणि अशी ही तरुण पिढी व्यसनाच्या मागे लागली आहे. सोशल मीडियाचं ॲडिक्शन आहे आणि मग उरलेला वेळ सगळा सोशल मीडिया त्या मुलांचा जातो आहे आणि त्याचा परिणाम त्यांच्या शरीरावर आणि मेंदूवर होतो आहे. पण आता समाजामध्ये यासारखे प्रकार घडतच असतात कायम, त्याला काही आपलं काही नियंत्रण असतं समाजावर, आणि समाजात कोणी कोणाला सांगायचं हा एक प्रश्न आहे. त्यामुळे या तरुण पिढीलाही काही सांगून उपयोग नाही. आणि तरुण पिढीचं एक वैशिष्ट्य असं असतं की त्यांना कोणी काही सांगितलं तर ते पटत नाही. घरच्या लोकांनी सांगितलेलं तरी पटत नाही. हे फार वैशिष्ट्य आहे तरुण पिढीचं. तरुण पिढी कायम आक्रमकच असते. पण याच्यावर एक उत्तम उपाय आमच्याकडे आहे, तो म्हणजे आमच्या आमचे जे भक्त मंडळी आहेत त्यांच्या मुलाबाळांना देखील गुरुदेवांचा धाक आहे. आणि आम्ही जेव्हा तरुण होतो तेव्हा आम्हालाही गुरुदेवांचा धाक होता. त्यांचं आमच्यावर प्रेम आहेच, भक्तांचंही गुरुदेवांवर प्रेम आहेच, पण एक धाक असतो की आपण जर असं केलं तर गुरुदेवांना आवडेल का, गुरुदेवांना असं कळलं तर आपल्याबद्दल काय म्हणतील ते. हा जो धाक आहे हा प्रेमाचा धाक आहे आणि हा धाक समाजात असलाच पाहिजे. या समाजात या धाकाकरताच असे संत पुरुष, सत्पुरुष, साधुपुरुष हे आवश्यक असतात. कारण घरातल्या वडीलधाऱ्या मंडळींना ही तरुण पिढी दाद देत नाही, पण अशा ठिकाणी मात्र त्यांचा धाक असेल तर ते होतं. आणि सद्गुरूंच्या सहवासात आल्यावर आप आपल्याला या इच्छाच होत नाहीत असं त्यांनी लिहिलं आहे, त्या तरुण मुलांनी लिहिलं आहे. मी तर तुम्हाला हे सांगितलं, मागे सांगितलं असेल, त्या सायनदेवाच्या ह्याच्यात पण सांगितलं आहे. पण ह्या तरुण मुलांनी हे विचार मांडले की आ आम्ही सद्गुरूंच्या सहवास असल्यामुळे अशा व्यसनं वगैरे लागण्याची आम्हाला काय आता भीती नाही आहे. म्हणजे आमचा या भक्ती मार्गाकडे जो कल आहे आणि आमच्या सद्गुरूंच्या आमच्या पुढे आशीर्वाद असल्यामुळे आम्ही असं वाम मार्गाला जाणार नाही अशी त्यांनी हे केलेली आहे. आणि तो कायम प्रार्थना करतोय की आमच्यावर आपण असीम कृपा करावी, आम्हाला या सगळ्या व्यसनांपासून वगैरे दूर ठेवावं आणि आमच्यावर अशीच आपण कृपा करावी असं त्यांनी हे केलेलं आहे. त्यांनी त्या सायनदेवांच्या याचा देखील तो उल्लेख मला वाटतं केलेला आहे. बघतो मी.
म्हणजे खरोखरीच हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे त्यांनी शेवटी सायंदेवांनी जी गुरुचरित्रात चौदाव्या अध्यायात प्रार्थना केलेली आहे की माझे वंशम पारंपरी भक्ती देवी निर्धारी इह सौख्य पुत्रपौत्री उपरी देवी सद्गती. मला वाटतं या माझ्या मोक्षगुरू या ह्याच्यावर मी एक चार पाच परवा तो एक व्हिडिओ व्हिडिओ केला होता, त्या नंबर मला आठवत नाही, पण त्या ह्याच्यात मी सायंदेवांनी जी प्रार्थना केली त्याचा थोडा अर्थ आपल्याला समजून सांगितला होता. आणि सप्तर्षी कुटुंबियांना सद्गुरुचरण असंच जन्मोजन्मी लाभावं ही त्यांनी शेवटी प्रार्थना केलेली आहे. एक तरुण मुलगा अशा पद्धतीची प्रार्थना करतो तर हा सद्गुरू सहवासा सहवासाचा किती चांगला परिणाम आहे याचा आपण विचार करू शकता. आणि म्हणूनच मी हा अनुभव आपल्याला सांगायचं ठरवलं होतं. सुमेघ सप्तर्षीचा हा अनुभव भक्तवत्सलतेचाच आहे की. आणि अशा प्रकारे परीक्षेच्या बाबतीत आमच्या अनेक भक्तमंडळींना, त्यांच्या मुलांना हे सगळे अनुभव आलेले आहेत. मला स्वतःलाही आलं आहे, मागे मी सांगितले आहे. तर सद्गुरू हे अत्यंत दयाळू आहेत आणि दयाळू अंतःकरणाने त्यांनी आमच्यासारख्या भक्तांना इथं जवळ ठेव धर त्यांच्याजवळ ठेवलेलं आहे. तर ही त्यांची असीम कृपा आमच्या सर्वांवर आहे, ती तशीच राहो अशी श्री गुरुचरणी प्रार्थना करून मी आता इथे थांबतो. श्री गुरुदेव दत्त.